आज रायजादा फॅमिलीमध्ये सगळे खूप हॅपी असतात. कारण पण तसेच होते. आज अण्णासाहेबांचा जिगरचा तुकडा, त्यांचा लाडाचा नातू इंडियामध्ये येत होता. अण्णासाहेब उषाला आवाज देतात, म्हणजे त्यांच्या धरमपत्नीला. अगं तू पोहे बनवले आहेस ना, मग अजून कसे दिले नाही खायला? आणा पटकन, खूप भूक लागली आहे मला. हो आणते. त्या अण्णांसाठी पोहे घेऊन आल्या. तसं त्यांचा बंगलो खूप मोठा होता. तिथे कोणालाही काम करायची गरज नव्हती. सगळ्या कामांसाठी माणसं होती. तिथे फक्त ऑर्डर सोडायची. पण अण्णांना उषाताईंच्या हातचे पोहे आवडायचे. ते पोहे खात उषाताईंना विचारत असतात, काय गं, मी सांगितल्याप्रमाणे सगळी तयारी सुरू आहे ना? माझा नातू कधीही येऊ शकतो. मला तर असं झालंय कधी तो येतोय आणि मी त्याला माझ्या मिठीत घेतोय. उषाताईंना पण तसंच काहीसं झालं होतं. तोच आतमध्ये एक जण सांगत आला, संस्कार सर आलेत. दोघं पण आनंदाने उभे राहिले. अण्णा तुम्ही जा पुढे, मी आलेच. संस्कार आत येणार तोच अण्णा त्याला बाहेरच थांबायला सांगतात. संस्कार पण थांबतो. तोच उषाताई पूजेचं ताट घेऊन येतात आणि त्याला ओवाळतात. संस्कार आला म्हणून सगळे घरातील तिथे जमा होतात. त्याच्याकडे प्रेमाने बघत होते सगळे. संस्कार सगळ्यांकडे पाहत म्हणतो, अरे असे काय बघताय? उषाताई त्याला म्हणतात, अरे तू किती वर्षांनंतर इंडियामध्ये आला म्हणून सगळ्यांना आनंद झालाय आणि ते तुझ्याकडे प्रेमाने बघताय. आजी आता बस झालं ओवाळून, मला आत तर येऊ दे. हो ये ना. आणि तो आत येतो. बघतो तर पूर्ण बंगलो डेकोरेट केला होता. तो अण्णांकडे पाहत म्हणतो, अण्णा आज काही आहे का, म्हणजे बंगलो एवढा का डेकोरेट केला आहे? अण्णा हसत म्हणाले, अरे तुझ्यासाठी. संस्कारने अण्णाकडे बघून स्माईल केली. तो अण्णा आणि माईंचा आशीर्वाद घेतो आणि एकेकाला भेटत असतो. सागर, संस्कारच्या मोठे पप्पांचा मुलगा, कडे पाहत म्हणाला, तू कसा आहेस? मी मस्त. तोच रमेश, संस्कारचे मोठे पप्पा, चेहऱ्यावर उसनं हसत म्हणाले, आम्ही पण चांगले आहोत. खरं तर संस्कारच्या मोठे पप्पांना संस्कार घरी आला याचा अजिबात आनंद झाला नव्हता. पण ते अण्णांसाठी त्याचं स्वागत करायला तिथे आले होते. कारण त्याच्या मोठे पप्पांना जे पाहिजे होतं ते अजून पण मिळालं नव्हतं. ते म्हणजे त्यांना पण त्यांच्या नावावर प्रॉपर्टी पाहिजे होती. कारण त्यांना सतत वाटत होतं, अण्णांचा लाडका तर संस्कार आहे, मग सगळे पैसे त्याला मिळाले तर आमचं काय होईल, म्हणून ते शांतपणे त्या घरात राहत होते. सगळ्यांसमोर चांगलं वागायचा प्रयत्न करायचे. संस्कारचे बाहेरून शिक्षण कंप्लीट झाल्यामुळे आता तो इंडियामध्ये त्यांचा बिझनेस सांभाळणार होता. याचं जास्त वाईट रमेश आणि सागरला वाटत होतं. कारण आता त्यांना त्यांच्या मनासारखं जगता येणार नव्हतं. आता संस्कार म्हणेल तेच त्यांना पण करावं लागणार होतं. आणि या दोघांना पण एक काम केल्याशिवाय काही पर्याय नव्हता. कारण पैशांसाठी तेवढं तर करावंच लागणार होतं. कारण त्यांच्या चुकीमुळे त्यांच्या बिझनेसमध्ये खूप लॉस झाला होता. पण आता संस्कारने काही महिन्यातच त्यांचा बिझनेस कुठल्या कुठे नेऊन ठेवला होता. आता ज्यांच्याही तोंडामध्ये नाव राहायचे ते म्हणजे संस्कार रायजादा. एवढा मोठा तो झाला होता.
जान्हवी तिचं आवरून आईला आवाज देत होती, आई ब्रेकफास्ट रेडी आहे ना? मला आज ऑफिसला लवकर जावं लागणार आहे, कारण आज माझा पहिला दिवस आहे, उशीर नको व्हायला. आई तिला आवाज देत, हो तयार आहे, ये लवकर आणि करून घे. घाईघाईमध्ये ब्रेकफास्ट केला आणि ती ऑफिसला जायला निघाली. जान्हवी दिसायला खूप सुंदर, नाजूक, निरागस परी. तिचे काळेशार सुंदर मोठे डोळे, तिच्या डोळ्यात कोणीही पाहिलं तर पाहतच राहावे असे. मस्तीखोर, बडबड करणारी, पण मनाने खूप चांगली. सगळ्यांना समजून घेणारी आणि आपलंसं करणारी. पण तिच्या वाट्याला कोणी गेलं तर त्याची अजिबात खैर नसायची. अशी आपली जान्हवी नाईक. जान्हवी सीमाची वाट पाहत होती, पण सीमा अजून पण आली नव्हती. जान्हवी मनात म्हणते, आज या मुलीमुळे ओरडा खावा लागतो की काय काय माहिती. तोच तिला सीमा येताना दिसते. ती सीमाचा हात पकडून म्हणते, काय कुठे होतीस, किती उशीर यायला? सॉरी गं जान. तोच बस येते आणि त्या दोघी बसमध्ये चढतात. बस पूर्ण भरलेली असते. कशीतरी दोघी पकडून उभ्या असतात. या दोघींचं बोलणं चालूच असतं. आणि त्याच गर्दीचा फायदा एक मुलगा घेत असतो आणि जान्हवीला मुद्दाम स्पर्श करत असतो. जान्हवी एक दोन वेळेला इग्नोर करते, पण त्या मुलाचं तेच चालू असतं. शेवटी जान्हवी रागाने त्या मुलाकडे पाहते आणि बोलायला लागते, मगासपासून पाहते तुमचं काय सुरू आहे, मी बोलत नाहीये याचा फायदा घेताय का? त्याला खरी खोटी सुनावत असते. तो मुलगा तिच्याकडे पाहत म्हणतो, मॅडम किती गर्दी आहे, धक्का लागला म्हणून काय झालं, एवढं मनावर घेताय? जान्हवी पुन्हा त्याच्यावर ओरडत म्हणते, धक्का लागला नाही, तुम्ही मुद्दाम करताय. त्या दोघांचं जोरदार भांडण चाललं होतं. सीमा जान्हवीला शांत करायचा प्रयत्न करते, पण जान्हवी तिचं काहीही ऐकत नाही. तो मुलगा जान्हवीला म्हणाला, ये जास्त बोलू नकोस, तुला माहिती आहे का मी कोण आहे? जान्हवी, कोण आहे तू, सांग बरं. आणि सनकन त्याच्या कानात वाजवते. त्या मुलाला एवढा सगळ्या समोर मारल्याने त्याचा पारा चढतो आणि तो पण जान्हवीला मारणार तोच बसमधील लोक त्याला ओरडतात. या सगळ्या प्रकारात सीमा मात्र थरथर कापत असते. तोच त्यांचा स्टॉप येतो आणि त्या दोघी खाली उतरतात. सीमा घाबरून म्हणते, जान तुला शांत नाही राहता येत का? काय गरज होती का बसमध्ये तमाशा करायची? जान तिच्याकडे रागाने पाहत म्हणते, अगं काय करायला पाहिजे होतं, त्याची आरती करायला पाहिजे होती का? आणि किती घाबरतेस तू, असं घाबरत राहिलं तर लोक जास्त घाबरवतात आपल्याला. आणि जशास तसे वागल्यास आपल्याला काहीही त्रास होत नाही. अगं पण मुलांच्या नादी लागणं चांगलं नाही, ते कधी बदला घेतील तर सांगता येत नाही. ए सीमा, तुझं झालं असेल तर तो विषय सोड आणि ऑफिसबद्दल काहीतरी सांग. तू तर आधीपासून तिथे आहेस, माझा तर पहिला दिवस आहे. ऑफिसबद्दल काय सांगायचे, ऑफिसमध्ये बॉस कोण आहे तेच माहिती नाही, कारण कधी ऑफिसला आलेच नाही. पण सागर सर म्हणून एक आहे, ते सगळं ऑफिस बघत असतात. पण काहींच्या तोंडून ऐकलंय की आपले बॉस दिसायला खूप हँडसम आहेत, अगदी प्रेमात पडावं असे. पण ते सागर सर आहेत ना, ते ऑफिसमध्ये काम कमी आणि मुलींना जास्त पाहत असतात. आणि मी ज्या डिपार्टमेंटला काम करते ते सिनियर सर खूप खडूस आहे, कुणाचं काही ऐकूनच घेत नाही.
पण सीमा, आपण एकाच ऑफिसला असलो तरी तू वेगळ्या डिपार्टमेंटमध्ये आणि मी वेगळ्या. तोच सीमाच्या लक्षात येतं त्यांना लेट झालाय. ती जानचा हात पकडून तिला ओढत घेऊन जात होती. अगं सीमा, काय करते, जरा हळू, मी पडेल ना. जान, लेट झालाय, चल पटकन, नाहीतर माझं काही खरं नाही. अगं तुला जॉईन होऊन इथे 5-6 महिने झालेत. माझा तर पहिलाच दिवस आहे. त्यात ते सर किती रागावतील मला. त्या दोघी आत येतात. तोच सीमाचं लक्ष समोर जातं आणि ती घाबरून तिथेच उभी राहते. जान पुढे जात असते पण सीमाने हात पकडल्यामुळे ती का पुढे येत नाहीये म्हणून तिच्याकडे पाहते. सीमा, काय झालं? केव्हाची तर घाई करत होतीस ना, मग आता का इथे थांबली? सीमा जानकडे पाहत म्हणते, समोर बघ. जान पण समोर पाहते तर एक सर उभे असतात. आता जान पण शांत उभी राहते. ते सीमाकडे पाहतात आणि तिला विचारतात, आज का लेट आलात? सीमा घाबरत, सर बसमुळे लेट झालं. सर सीमाकडे रागाने बघून, आता सोडतोय, पण पुढे असल्या फालतू कारणामुळे उशीर झालेला मला चालणार नाही. जा आणि लागा कामाला. सीमा जानचा हात पकडून जाऊ लागली. तोच पुन्हा आवाज आला, थांबा. तशा दोन्ही थांबल्या. सीमा, तुझ्यासोबत ही कोण आहे? जान्हवी स्वतःच बोलायला लागली, सर मी जान्हवी नाईक, न्यू जॉईनिंग. माझा पहिला दिवस आहे आज. ते सर जान्हवीकडे रागाने पाहत तिला विचारू लागले, तुला का उशीर झाला? जान्हवी घाबरून काही बोलणार तोच ते सर बोलतात, आज तुला पण सोडतो, यापुढे उशिरा यायचं नाही. जा आणि लागा कामाला. तशा दोन्ही तिथून निघून गेल्या. सीमाने तिच्या डिपार्टमेंटला जायच्या आधी जान्हवीला तिचे डिपार्टमेंट दाखवले आणि ती निघून गेली. जान्हवी शांत बसून ऑफिसमध्ये इकडे तिकडे नजर फिरवत होती, कारण अजून तिला कुणीच काम सांगितलं नव्हतं. तोच तिथे ते चव्हाण सर येतात. ते जे सीमाला ओरडले असतात. तिच्याकडे पाहत म्हणतात, ऑफिसचं निरीक्षण करून झालं असेल तर चला माझ्यासोबत, काम करायचंय ते सांगतो. जान्हवी घाबरून उभी राहते आणि सॉरी सर म्हणते आणि त्याच्या मागे जाते. चव्हाण सर तिला सगळं काम समजावतात. जान्हवी पण मन लावून सगळं काम समजून घेत होती. कामाच्या गडबडीत लंच ब्रेक कधी होतो तिला पण कळत नाही. सीमा तिला बोलवायला येते आणि त्या दोघी कॅन्टीनमध्ये जातात. जेवण करत गप्पा मारत असतात. सीमा तिला विचारते, काम समजून घेतलं ना? हो गं सीमा, सगळं काम समजून घेतलं मी. पण सर खूप डेंजर आहे गं, आपल्याला काहीच बोलू देत नाही. हो सर तसेच आहे. जेवण करत त्यांच्या गप्पा चालू असतात. तोच जान्हवीचं लक्ष समोरच्या टेबलवरील मुलांकडे जातं. ते मुलं तिच्याकडे पाहत असतात. जान्हवी सीमाला त्या मुलांबद्दल सांगते आणि आता तू नको जाऊ त्यांच्या वाटेला. आधी सकाळी भांडली आहेस आणि आज ऑफिसचा पहिला दिवस आहे, कुठे बॅड इम्प्रेशन पडेल अशी वागतेस का? जेवण झालं असेल तर निघूया, नाहीतर चव्हाण सर येतील आपल्याला शोधत इथे. आणि त्या दोन्ही निघून जातात. त्यांचं काम करू लागल्या. कामात बिझी असल्यामुळे ऑफिसचा पहिला दिवस कसा गेला जान्हवीला ते कळलंच नाही. काही वेळाने सीमा आणि ती घरी जायला निघाली. घरी आल्यावर फ्रेश होऊन हॉलमध्ये बसली. आज थकल्यामुळे बसल्या बसल्या तिचे डोळे लागत होते. जान्हवीची आई तिच्याजवळ आली आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली, जानू, थकलीस बाळा? चल मी जेवण बनवलं आहे, जेवण करून घे, फ्रेश वाटेल तुला. ती आईला मिठी मारत म्हणते. आई, तू पण काम करून येतेस, घरी येऊन जेवण पण बनवतेस. माझा तर आज पहिला दिवस होता, पण मी बघ किती थकून गेले आहे. आई, मला आता चांगल्या पगाराची नोकरी मिळाली आहे. तू उद्यापासून कुठेही कामाला जायचं नाही. घरी बसून तुझी काळजी घ्यायची आणि आराम करायचा. अगं घरी बसून कंटाळा येतो गं, त्यापेक्षा कामावर गेलेलं बरं. आई, माहितीये मला तुला घरी करमत नाही, पण तुझ्या लेकीचं पण ऐकत जा ना. आणि मी लहान असतानापासून तूच करतेय ना सगळं, मग आता मी सांगते तर कर ना घरी आराम. बाबा गेल्यानंतर तूच मला लहानचं मोठं केलंस, चांगले संस्कार केलेत, मला कशाचीही कमी नाही पडू दिली. पुरे झालं आता माझं कौतुक. मी नाही जाणार कामाला. मग तर झालं. पण आता जेवण करून घेऊ. त्या दोघी जेवण करतात आणि लवकरच झोपून जातात. पहिल्या दिवशी उशीर झाल्यामुळे तिला उद्या ऑफिसला लवकर जायचं होतं. सकाळी लवकर उठून ती आणि सीमा ऑफिसला निघून गेल्या आणि त्यांचं काम करू लागल्या. आज त्यांच्या ऑफिसमध्ये चव्हाण सर मीटिंग ठेवतात, कारण आज सागर ऑफिसला आला होता. सगळे मीटिंग हॉलमध्ये जमा झाले आणि चव्हाण सर बोलायला लागले. मीटिंग अचानक घेण्याचं कारण म्हणजे आज आपल्या कंपनीचे बॉस येणार आहेत, कारण ते 5 ते 6 वर्षांनी ऑफिसमध्ये येणार आहेत, तर मला कुठलीच गडबड नको आहे. चव्हाण सर बोलत होते आणि सागर मुलींवरून नजर फिरवत होता. तोच त्याचं लक्ष एका मुलीकडे जातं आणि तो त्या मुलीकडे टक लावून पाहत असतो. ती मुलगी म्हणजे आपली जान्हवी असते. काही वेळाने मीटिंग संपते आणि सगळे त्यांच्या कामाला लागतात. जान्हवी पण काम करत असते. तोच तिला बोलवायला एक पिऊन येतो आणि सांगतो, तुम्हाला चव्हाण सरांनी त्यांच्या केबिनमध्ये बोलावले आहे. जान्हवी केबिनजवळ जाते आणि दरवाजाला टकटक करते. आतून आवाज येतो तशी ती आत जाते. मिस जान्हवी, काल मी तुम्हाला सगळं काम समजावलं आहे, आता तेच काम तुम्ही करायचं आहे. त्यासाठी तुला बॉससोबत जावं लागेल, तिथे सगळं चेक करावं लागेल आणि तसे डॉक्युमेंट्स तयार करावे लागतील. पूर्ण काम मन लावून करा. चव्हाण सर तिला समजावत असतात. जान्हवी पण मान हलवून हो म्हणते. ती सरांना विचारते, सर ते मगाशी मीटिंगमध्ये होते ते आपले बॉस आहे का? चव्हाण सर तिच्याकडे पाहतात आणि नाही म्हणतात. आपल्या कंपनीचे ओनर संस्कार रायजादा, त्यांच्यासोबत तुम्हाला काम करायचं आहे. जान्हवीचा तर तिच्या कानांवर विश्वास बसत नाही आणि ती विचार करत तिथेच थांबलेली असते. तोच चव्हाण सर तिला ओरडतात. तशी ती बाहेर येते आणि तिचं काम करायला लागते, पण कामात लक्ष लागत नाही. कारण मला बॉसबरोबर काम करावं लागणार आहे याचा अजून तिला विश्वास बसत नव्हता. ती वॉशरूमचं नाव सांगून सीमाला भेटायला जाते आणि सीमाला चव्हाण सर जे बोलले ते सगळं सांगते. सीमा, मला तर अजून पण विश्वास होत नाहीये की मला बॉससोबत काम करायचे आहे. जान, खरंच खूप लकी आहेस तू. इथे मुली बॉसजवळ जाण्यासाठी काय काय करत असतात आणि तू काही न करता तुला बॉससोबत काम करायला मिळणार आहे. खूप भारी जान. सीमा, जेवढा आनंद होतोय तेवढी भीती पण वाटत आहे गं. अगं घाबरतेस कशाला, आणि बॉस काही राक्षस नाहीये तुला खायला, एवढी घाबरते तर. त्या बोलत असतात तोच कोणाचा तरी आवाज येतो, बॉस आले आणि या दोन्ही पण उठून उभ्या राहतात आणि एंट्री दरवाजाकडे पाहत असतात.
तोच एंट्री होते डॅशिंग पर्सनॅलिटी असलेल्या संस्कार रायजादाची. दिसायला खूप हँडसम, जेलने सेट केलेले केस, चेहऱ्यावर अनोखं तेज, सूटबूट घातलेला संस्कार. त्याला मुली तर पापणी न हलवता पाहत होत्या आणि वाव म्हणत होत्या. नकळत सीमा आणि जान्हवीच्या तोंडून पण वाव येतेच. तो मात्र कुणाकडे लक्ष न देता पुढे चालत होता आणि त्याच्यामागे पळतच एक मुलगी पण येत होती. तिने कपडे तोडके मोडके घातले होते. सागर सर आणि चव्हाण सर पण त्यांच्या मागे आत येतात. जान्हवी तर संस्कारला बघून हरवून गेली होती. जान, हेच आपले बॉस आहेत. तुला त्यांच्यासोबत काम करायचे आहे. तशी जान्हवी भानावर येते. जान्हवी सीमाला म्हणते, खरंच त्यांच्याबद्दल जसं ऐकलं होतं तसेच आहेत आपले बॉस. अगदी हिरोसारखे. खूप भारी आहे आपले बॉस. माझी तर नजरच हटत नव्हती त्यांच्यावरून. ती तिच्या धुंदीत बोलत असते तोच तिला पुन्हा चव्हाण सरांनी बोलावलं असतं. तिला राग येतो. ती मनातच चव्हाण सरांना शिव्या देत असते, यांना पूर्ण ऑफिसमध्ये मीच दिसते का? मलाच नेहमी नेहमी बोलवत असतात. ती दरवाजाला टकटक करते. आतून आवाज येतो, कम इन. ती आत जाते आणि डोळे मोठे करून पाहत असते, कारण समोर चव्हाण सर नसून संस्कार रायजादा असतो. चव्हाण सर आणि ती मुलगी बाजूला उभे असतात. चव्हाण सर जान्हवीकडे बघून बोलतात, सर, ही मिस जान्हवी नाईक. ही तुमच्यासोबत काम करेल. या प्रोजेक्टचे सगळे डिटेल्स त्या तुम्हाला देतील. संस्कार चव्हाणचं बोलणं ऐकून एक नजर जान्हवीवरून फिरवतो आणि लॅपटॉपमध्ये त्याचं काम करतो. आणि जान्हवी या मिस अबोली, सरांच्या असिस्टंट. दोघी पण एकमेकींकडे पाहतात. जान्हवीला अबोलीकडे बघून विचित्र वाटतं तर अबोली जान्हवीकडे बघून मनातच म्हणते, या चव्हाणला दुसरी कोणी मिळाली नव्हती का? तो संस्कार उठून उभा राहिला आणि बाहेर जाऊ लागला. अबोली पण त्याच्यामागे जात होती. जान्हवीला तर काहीच कळत नव्हतं म्हणून ती शांत तिथेच उभी असते. चव्हाण सर जान्हवीवर ओरडतात आणि म्हणतात, अगं आता तुला त्यांच्या मागे जायचं पण इन्व्हिटेशन द्यावं लागेल का? ते जाताय ना, मग तू का उभी आहेस? तू पण जा. जान्हवीला चव्हाणचा राग आला पण ती पटकन पळत त्यांच्यामागे जाऊ लागली. ते दोघं कारमध्ये बसले होते. अबोली तिच्याकडे रागाने पाहत म्हणते, तू कॅब करून ये. जान्हवी काहीच बोलत नाही पण संस्कार जान्हवीकडे पाहत म्हणतो, आपण तिघं एका ठिकाणी जातोय तर तिला कॅब करून हे सांगण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा आपल्या कारमध्ये पुढील सीट रिकामी आहे तिथे बसायला सांगा. संस्कारचं बोलणं ऐकून अबोलीचा पारा चढतो पण ती नॉर्मल होत तिला पुढच्या सीटवर बसायला सांगते. जान्हवी thank you sir बोलून पुढच्या सीटवर बसते. बघूया पुढील भागात काय होतं आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.